अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा परवा म्हणजेच नऊ फेब्रुवारीला मौनी अमावस्या आहे. तर मौनी अमावस्येला आपल्याला असे काही सेवा उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या ज्या आयुष्यातल्या आपली जी अडलेली कामे आहेत ती मार्गी लागतील. आपल्या घरात ज्या होणाऱ्या कटकटी आहेत, सततची भांडणं वगैरे नकारात्मकता जी काय आहे ती घालवण्यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगत असते की अमावस्या हा एक दिवस असा असतो, या दिवशी आपल्याला आपल्या घरातली नकारात्मकता घालवायची असते. म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरातली जी काही अलक्ष्मी आहे, जी काही दरिद्री आहे ती घराच्या बाहेर काढायची असते, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, ती अखंड आपल्या घरामध्ये नांदेल. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या काही सेवा उपाय आहेत त्या करायच्या असतात. बघा, मौनी अमावस्या. मौनी अमावस्या या ना याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. असं म्हणतात की या दिवशी कोणत्याही व्यक्तीने जर या दिवशी मौन धारण करून फक्त आणि फक्त देवाचं नामस्मरण केलं, देवांच्या सेवा केल्या तर त्याच्या सर्व इच्छा या पूर्ण होत असतात. तुमच्या घरात पण तुम्हाला जसं वाटत असेल कोणीतरी सतत कटकट करणारी व्यक्ती असेल किंवा तुमचे कोणतेही कामं ही मार्गी लागत नाही, तुम्हाला सतत अपयशच पदरी येत असेल तर तुम्ही नक्की या दिवशी हा उपाय करून बघा. कारण की या दिवशी जो कोणी व्यक्ती मौन धारण करून फक्त आणि फक्त आपल्या परमेश्वराचं, आपल्या देवाचं नामस्मरण करतो, त्यांच्या सेवा करतो, त्याला त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात. ज्याला शक्य आहे त्यांनी अवश्य हा उपाय करून बघा. आपल्या स्वामींचं नामस्मरण करा, आपल्या ज्या नित्यसेवा आहे त्या करा. तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तुम्ही सेवा करा मौन धारण करून. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की हा उपाय करून बघा. त्यानंतर बघा, उद्या परवा तुम्हाला तुमचं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. तुमचा जो काही झाडू आहे म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी ती आपल्या घरांच्या भिंतींवरनं तुम्हाला फिरवायची आहे. घरातलं जे काही जाळ जळमटं असेल ते तुम्हाला काढायचं आहे. आपले देव साफ करायचा आहे, देव्हारा साफ करायचा. म्हणजे अर्थात काय की आपल्याला आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं असतं. म्हणजे आपल्या घरातली अलक्ष्मी आपल्याला बाहेर काढायची असते, कारण की कारण की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा. त्यानंतर बघा, तुम्ही जी काही फरशी पुसणार, फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं रोज आपल्याला शक्य होत नाही पण कमीत कमी महिन्यातून एकदा अमावस्येच्या दिवशी, दर अमावस्येला बघा, दर अमावस्येला फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, गोमूत्र, खडा मीठ या वस्तू टाकून तुम्हाला त्या पाण्याने तुमची जी काही फरशी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि खरंच तुम्हाला सांगते, याने काय होतं, आपल्या घरातली संपूर्ण जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर जाते. आपल्याला खरंच खूप खूप सकारात्मक वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि एक प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये आपल्याला दिसून येतं. जेव्हा पण तुम्हाला जर रोज शक्य असेल तर रोज याच पाण्याने तुम्ही फरशी पुसत जा. पण मला माहीत आहे की रोज आपल्याला शक्य होत नाही, पण आपण महिन्यातून एकदा दर अमावस्येला हा उपाय आपल्या घरामध्ये करू शकतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये कधीही दरिद्री येणार नाही, कधीही अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहणार नाही. लक्षात घ्या. त्यानंतर बघा, तुम्ही तुमच्या घरामध्ये या अमावस्येला कर्पूर होम करू शकता. या अमावस्येपासून तुम्ही कर्पूर होम करू शकता. बघा, बरेच जण कर्पूर होम करतात आणि त्यांना खूप अनुभव आहे. कर्पूर होम कसा करायचा आहे तुम्हाला माहीत आहे, पण तरी एकदा सांगते. नारळ घ्यायचा सोललेला, त्यावर आपल्या महाराजांसमोर म्हणजे आपल्या देवघरासमोर जाऊन बसायचं. नारळाचा शेंडा हा देवाकडे आला पाहिजे. त्यानंतर त्या नारळावर तुम्हाला कापराची वडी ठेवायची आहे आणि तुम्हाला श्री तो कापूर पेटवून द्यायचा आहे. तो कापूर पेट पेटवून दिला की तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तो कापूर संप संपत आला की परत तुम्हाला दुसरा कापूर टाकायचा. अशा तुम्हाला कापराच्या सात वड्या जाळायच्या असतात. तो दुसरा कापूर संपत आला म्हणजे दुसरा कापूर संपत आला की तुम्हाला तिसरा कापूर टाकायचा आहे. अशा तुम्हाला सात कापराच्या वड्या जाळायच्या असतात, त्याला कर्पूर होम असं म्हणतात. आणि तुम्हाला खरंच जर शक्य असेल ना कर्पूर होम करणं तुम्ही करा, कारण की कर्पूर होम एकदा जरी आपण आपल्या घरामध्ये करतो ना, एवढं प्रसन्न आपल्याला वाटतं, एवढं पॉझिटिव्ह वाटतं. तुमच्या घरामध्ये सततची भांडणं असतील, कटकटी असतील, घरामध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला अजिबात प्रसन्न वाटत नाही, अजिबात तुम्हाला घरामध्ये राहावंसं वाटत नाही, तर अशा वेळेस तुम्ही अवश्य करून तुमच्या घरामध्ये दर अमावस्येला किंवा या अमावस्येपासून तुम्ही तुमच्या घरामध्ये कर्पूर होम करू शकता. कर्पूर होम तुम्ही कितीही दिवस करू शकता, काहीच हरकत नाही. जेव्हा नारळ तडा जाईल, नारळ खराब होईल, तेव्हा नारळ ते विसर्जन करून द्यायचं, परत दुसरं नारळ घेऊन यायचं आणि अशाच पद्धतीने तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम कसा करायचा हा ही संपूर्ण माहिती मी मागच्या अमावस्येला तुम्हाला शेअर केला होता की कर्पूर होम कसं करायचा. तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही अवश्य जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला जर प्रत्येक कामात अपयश येत असेल, तुमची कोणतीच कामे मार्गी लागत नाही ना, तर अशा वेळेस तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो तुम्ही अमावस्येला करू शकता, कोणत्याही अमावस्येपासून तुम्ही करू शकता. पण बघा, आता ही मौनी अमावस्या आहे तर अवश्य तुम्ही या अमावस्येपासून केला तर काहीच हरकत नाही. या अमावस्येपासून पाच अमावस्या किंवा सात अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय सोपा आहे. काय करायचं, तिळाचं तेल घ्यायचं. तिळाचं तेल तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घ्या किंवा डिशमध्ये घ्या. त्या तिळाच्या तेलामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा बघायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत कोणी भांडणं करणारी व्यक्ती असेल किंवा कोणी अशी व्यक्ती आहे की तिला कधी कोणत्या कामामध्ये यश मिळत नाही, त्याला सतत अपयशच मिळतं, तर अशा व्यक्तीने जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर त्या व्यक्तीला त्या तिळाच्या तेलामध्ये आपला चेहरा बघायला लावायचा. आता बघा, थोडंफार डिश जी काही वाटी आहे ती थोडीशी इकडे तिकडे करून आपला चेहरा बघण्याचा प्रयत्न करायचा, आपला चेहरा दिसतो. आणि ते जे काही तिळाचं तेल आहे ते तुम्हाला शनिदेवाच्या मंदिरात किंवा मारुतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आता बघा, काही ठिकाणी मारुतीच्या मूर्तीवर ते तेल वाहू देतात, काही ठिकाणी नाही वाहू देत. तुमच्याकडे जर वाहू देत असले तर तुम्ही अवश्य मारुतीच्या मारुतीला जाऊन ते तेल अर्पण करा. नसतील वाहू देत तर तिथे जो काही दिवा असतो मारुतीच्या समोर किंवा शनिदेवाच्या समोर जो काही दिवा असतो लावलेला, त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते तेल टाकायचं आहे. आणि हा उपाय तुम्हाला पाच अमावस्या किंवा सात अमावस्या तुम्ही करून बघा. सात अमावस्या तुम्ही जर हा उपाय केला ना तर अतिशय उत्तम, तुमच्या शंभर टक्के तुमची जी काही कामे असतात अडलेली ती मार्गी लागतात. तुम्हाला तुमच्यामध्ये खूप एक पॉझिटिव्हनेस जाणवतो आणि तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्यासुद्धा निघून जातात. तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला या सगळ्या सेवा उपाय करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये सतत तुम्हाला वाटत असेल की माझ्या घरामध्ये कोणी करणी केली आहे, कोणाची नजर माझ्या घराला लागलेली आहे, तर काय करायचं, अमावस्या दिवशी म्हणजे परवा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा जो काय आहे त्याच्या बाहेर उभं राहायचं, नारळ घ्यायचं, नारळ सात वेळेस उत नारळ शेंडा हा दरवाजाकडे आला पाहिजे. तर नारळ घेऊन तुम्हाला सात वेळेस ते नारळ उतरवायचं आहे तुमच्या घरावरनं आणि सातही वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. नारळ सात वेळेस उतरवून तुम्हाला ते नारळ डस्टबिनमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे, कोणाची जर वाईट नजर तुमच्या घरात लागली असेल, तुमच्या घरात जी काही भांडणे होत असतील, कोणत्याही प्रकारची तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल ती निघून जाते. तुम्ही हा उपाय दर अमावस्येला तुमच्या घरावरून तुम्ही असंच नारळ उतरवून टाकू शकता. तुमच्या मुलांनाही सतत नजर लागत असेल, त्यांनाही तुम्हाला वाटलं असेल वाटत असेल की त्यांनाही नजर लागली आहे कोणाची, तुम्ही त्यांच्यावरून सुद्धा असाच नारळ उतारा करू शकता. आता बघा, प्रत्येक वेळेस नारळ आणणं शक्य होत नाही, कारण की मुलं कधी कधी दोन असतात, काही घरामध्ये तीन मुलं असतात, तर प्रत्येकाला सेपरेट सेपरेट नारळ आणणं शक्य होत नाही. त्यावेळेस तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी थोडी थोडी घेऊन जरी तुम्ही त्या मुलांवरून उतरवून टाकली, याच प्र पद्धतीने सात वेळेस उतरवायची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि ती मोहरी डस्टबिनमध्ये टाकून द्यायची. तुमच्या घरामध्ये जे काही मुलं आजारी पडत असतील त्यांच्यामुळे तुम्हाला सुधारणा जाणवेल. त्याचप्रमाणे त्यांचा जो काही हट्टी तापटपणा आहे तो सुद्धा तुम्हाला कमी होताना नक्कीच दिसेल. तर हे सगळे उपाय आणि सेवा नक्की करा. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन परवा करायला विसरू नका, कारण अमावस्या आहे. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता येऊ नये आणि आपल्या घरातली नकारात्मकता ही बाहेर जावी यासाठी उंबरठ्याला हळदीचं लेपन या दिवशी झालंच पाहिजे.
तर चला या एकदम छोट्याशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.